स्त्रीला गदा देणारे कुस्तीमहर्षी मामासाहेब मोहोळ यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र माजी खासदार अशोकराव अण्णा मोहोळ आज आपल्या या हिंदू गर्जना चषक स्पर्धेला आवर्जून होत. त्या पलीकडेही चला दादा, बापू दादा. कुणाल नलावडे इंदापूर, लालपट्टी बांधा या लवकर. निखिल वाडेकर खेड, निळीपट्टी बांधा. त्यानंतर चौऱ्याहत्तर तयार राहा, चौऱ्याहत्तर, एकोणऐंशी, शहाऐंशी. त्यानंतर अंडर सेवन्टीन तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी लढत होणार आहे. हा सत्तर किलोचा वजन गट आहे. बोर्डवरती पण सत्तर किलो दोन्ही स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे. सत्तर किलो गटाची ही सेमी फायनल चालू आहे. दोन सेमी फायनल. हा सन्मान्य विठ्ठल भाऊ निंबाळकर हे आवर्जून उपस्थित आहेत. आपलंही मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण व्यासपीठावरती या. विठ्ठल भाऊ निंबाळकर.
Hello hello.
नारायणराव वाडकर, शंकरराव देशमुख, सातकर पाहुणं, तुम्ही अशी जागा पकडली या, जसं म्हणतात ना, ऐशी जागा बैठी की कोई ना बोले उठ, तिथं कोणीच येणार नाही, बरोबर का नाही? की इथून उठा आणि इकडे बसा म्हणून मांड्या घालूनच बसल्यात वस्ताद मंडळी आणि त्यांचे मुलं लढणारे आहेत वैष्णव वाडकर, प्रतीक देशमुख आणि सावरी सातकर, बरोबर का? हा.
हे बंद आहे.
हा, एक मिनिट.
गणेश म्हणावं तिथं काय कर, अशोकांना मोहोळ, महाराष्ट्र कुस्ती महाविद्यालय आणि रावसाहेब बाप्पा तिघांचा सत्कार होत आहे म्हणून असं फक्त बस ते करतो आम्ही, आमच्या ऍडजस्ट कसं करायचं ते तिथं आहेत वरती सत्कार करतो आम्ही. हॅलो हॅलो बाबूजी, हॅलो हॅलो, हा बोला. हॅलो, हा अशोकांना मोहोळ, रावसाहेब मगर आणि बापूसाहेब लोकांना तिघांचा सत्कार आहे ना वरती करत आहे म्हणून असं ते आम्ही करतो इथं वरती.
चालेल चालेल. वा, आज आपल्या हिंदू गर्जना चषक स्पर्धेला आदरणीय माजी खासदार अशोकराव अण्णा मोहोळ जे उपस्थित आहेत त्यांचा व्यासपीठावर यथोचित सन्मान हिंदू गर्जना संयोजन समितीचे कार्यकर्ते हा अशोकराव अण्णा मोहोळ यांचा यथोचित सन्मान श्रीकांतजी झुंझुरके आणि त्याचबरोबर बापूसाहेब लोखंडे, रावसाहेब अप्पा मगर यांचाही सन्मान या ठिकाणी होतोय. बबनराव बोराटे, बबनराव बोराटे, बबनराव बोराटे यांचाही सन्मान आदरणीय माजी खासदार अशोकराव अण्णा मोहोळ यांचा सन्मान घ्या त्यांच्या हस्ते. सूरज कोकाटे इंदापूर फायनलला प्रवेश. पुढील कुस्ती लावण्यासाठी विठ्ठलभाऊ निंबाळकर, सागर पटेल आणि बजरंगभाऊ मुस्के आपण या. चला कुणाल नलवडे हातवरती करा. कुणाल, कुणाल नलवडे,
सत्तावन्न किलो महिला विभाग, वैष्णवी तोरवे पुणे लाल कॉस्ट्यूम,
निखिल वाडेकर पाहुणे येत आहेत, थांबा. संजय दाभाडे सर,
प्रीती मेत्रे पुरंदर निळा कॉस्ट्यूम.
विठ्ठल भाऊ निंबाळकर.